नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अपंग आणि वृद्धांसाठी मोफत प्रवासाच्या अधिकाराचे नियमन करणारी नियमावली प्रकाशित करण्यात आली आहे. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, अपंग आणि वृद्धांसाठी मोफत प्रवासाच्या अधिकाराचे नियम करणारे नियमन प्रकाशित केले गेले आहे. अपंग आणि वृद्ध नागरिकांसाठी विनामूल्य प्रवास अर्ज जो पंतप्रधान रेसेप तय्यप एर्दोगन यांच्या शुभार्थाने सादर केला गेला आणि कायदा क्रमांक 12मध्ये केलेल्या दुरुस्तीसह आणला गेला. 2013 47 36 जुलै रोजी संपूर्ण तुर्कीमध्ये लागू करण्यात येत आहे. अपंग ओळखपत्र असलेल्या अपंग व्यक्तींच्या त्यांच्या सध्याच्या कार्डासह मोफत प्रवासाच्या अधिकाराचा लाभ मिळू शकेल आणि वृद्धांना त्यांच्या ओळखपत्रासह गंभीर अपंग लोक ज्यांना त्यांच्या सोबत्यासोबत मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा आहे, हे त्या अधिकाराचा लाभ घेण्यासाठी पुनर्रचना केलेल्या अपंग ओळखपत्रासाठी कुटुंब आणि सामाजिक धोरणाच्या प्रांतीय संचालनाकडे अर्ज करतील. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर दिव्यांग व्यक्तीसाठी सिटीलिंकची मोफत प्रवास योजना सुरू होणार आहे. अनेक महापालिकांची सिटीलिंक बस सेवा सतत तोट्यात जात आहे. मागील वर्षात सुमारे 20 कोटीपेक्षा जास्त रुपयाचा तोटा मनपाला सहन करावा लागला आहे. त्यामुळे उत्पन्नाचे विविध स्रोत शोधण्यासाठी काम सुरू आहे. मित्रांनो, सिटीलिंकने दिव्यांग प्रवाशांसाठी नवीन निर्णय घेतला आहे. त्या 40% किंवा 40%पेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या प्रवाशांसाठी सिटीलिंकमधून मोफत प्रवास उपलब्ध राहणार आहे. त्यासाठी दिव्यांगांना प्रवाशांना सिटीलिंकच्या अधिकृत पास केंद्रावर मोफत प्रवासाचा पास काढावा लागणार आहे. त्याचप्रमाणे MSRTCमध्ये मोफत ST प्रवाससुद्धा अपंगांना मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, त्यांना फोटो, रहिवासी पुरावा, आधार कार्ड तसेच 40% दिव्यांग असल्याचे शासकीय प्रमाणपत्र यांची मूळ पत्र तसेच झेरॉक्स प्रती आवश्यक असतील. पाससाठी 40 रुपये नाममात्र शुल्क आकारले जाणार आहे, ते पण सिटीलिंक बससाठी. मित्रांनो, अपंग बस सवलत योजना 2024मध्ये या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ MSRTC द्वारा अपंग व दिव्यांग नागरिकांना बस सवलत योजनेचा लाभ घेऊन अपंग व दिव्यांग नागरिकांना महाराष्ट्र राज्यात ST बसमध्ये मोफत किंवा सवलतीच्या दरात प्रवास करू शकणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.